Shri Swami Samarth. मी प्रांजली. आकर्षणाच्या सिद्धांतानुसार तुम्हाला हवी असणारी वस्तू, व्यक्ती किंवा परिस्थिती ज्याच्याबद्दल तुम्ही सतत विचार करत आहात, कल्पना करत आहात, ती तुमच्या कल्पनेतील वस्तू, व्यक्ती किंवा परिस्थिती एखाद्या चुंबकाप्रमाणे प्रत्यक्ष तुमच्या जीवनामध्ये येते. The secret या पुस्तकाबद्दल तुम्ही ऐकलंच असेल. The secret या पुस्तकाच्या लेखिका रॉन्डा बर्न यांनी या पुस्तकाच्या माध्यमातून आकर्षणाचा नियम विविध उदाहरणांच्या आणि प्रसंगाच्या माध्यमातून तसेच अनेक दिग्गजांच्या अनुभवांद्वारे समजून सांगितलेला आहे. आकर्षणाचा सिद्धांत म्हणजेच याला आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणून सुद्धा ओळखतो. लॉ ऑफ अट्रॅक्शनची फाईव्ह इंटू डबल फाईव्ह किंवा याला ट्रिपल फाईव्ह मॅनिफेस्टेशन टेक्निक असं सुद्धा म्हटलं जातं. ही खूप प्रचलित आणि लवकर रिझल्ट देणारी किंवा बऱ्याच जणांना अनुभव आलेली आणि ही टेक्निक जी आहे ती हंड्रेड पर्सेंट काम करते. असे खूप सारे उदाहरणं आहेत, सक्सेस स्टोरीज आहेत की या ट्रिपल फाईव्ह मॅनिफेस्टेशन टेक्निकचा वापर करून ज्या कठीणातील कठीण इच्छा आहेत, ज्या गोष्टी अशक्य वाटत होत्या त्या गोष्टी सुद्धा बऱ्याच जणांनी मॅनिफेस्ट केलेल्या आहेत, म्हणजे ती स्वप्न आपली पूर्ण केलेली आहेत. आपल्यापैकी बरेच जण आहेत की त्यांना seva, उपाय ह्या गोष्टी करणं आवडत नाही किंवा बरेच जण असे आहेत की seva, उपाय अगदी मनापासून करतात, महाराजांवर खूप विश्वास आहे, पण त्याचबरोबर लिहिण्याची आवड आहे आणि नवनवीन काहीतरी शिकण्याची, एक्सपेरिमेंट करण्याची बऱ्याच जणांना आवड असते. जसं की त्यापैकी मी सुद्धा एक आहे. मी आता seva करते, गुरुचरित्राचं पारायण करते, बरेचसे उपाय करते, छोटे मोठे जे सात्विक todge असतात ते सुद्धा करते, पण मला लिहिण्याची आवड आहे. त्यातली त्यात लॉ ऑफ अट्रॅक्शन सुद्धा मी फॉलो करते. मागच्या बऱ्याच वर्षापासून ग्रॅटिट्यूड जर्नल अगदी दररोज न चुकता मी जे आहे ते लिहितेच लिहिते. त्याचबरोबर ट्रिपल फाईव्ह टेक्निक असेल, ट्रिपल थ्री टेक्निक असेल, ट्रिपल सेवन टेक्निक असेल किंवा मंत्रा टेक्निक असेल, म्हणजे त्याच्या आपली इच्छा जी आहे ती लिहायची, त्याच्यानंतर मंत्रा किंवा स्विच वर्ड्स असतील, बरेचसे एंजल नंबर असतील, ते वापरून बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या बरेचसे एक्सपेरिमेंट जे आहेत ते मी करत असते. कारण का मला याची आवड आहे आणि माझा याच्यावर कुठेतरी विश्वास सुद्धा आहे. याच्यामुळे काय होतं, जेव्हा आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन फॉलो करतो त्यावेळेला आपल्या मनातले जे नकारात्मक विचार असतात किंवा आपल्यातली जी निगेटिव्हिटी असते, नकारात्मकता असते, ती दूर होते. आणि समजा चुकून सुद्धा एखादा नकारात्मक विचार तुमच्या डोक्यामध्ये आला तर लगेच तुम्ही पॉझिटिव्ह विचार करायला सुरू करू श-, सुरू करता. लगेच तुम्ही पॉझिटिव्ह थॉट्स जे आहेत ते तुमच्या डोक्यामध्ये तुम्ही आणता. कारण का तुम्हाला माहीत आहे लॉ ऑफ अट्रॅक्शन, आकर्षणाचा सिद्धांत म्हणजे काय, तुम्ही जास्त वेळ एखादी जी कोणत्या गोष्टीचा तुम्ही विचार करत आहात, जास्त काळ जास्त वेळ तुम्ही अगदी म्हणजे काहीच नाही, फक्त तुमच्या डोक्यात तोच विचार आहे, मग तो चांगला असू द्या किंवा वाईट असू द्या, तो तुमच्यासाठी चांगला असू द्या किंवा तुमच्यासाठी वाईट असू द्या, तुमच्या कुटुंबासाठी वाईट असू द्या, कुटुंबातल्या एखाद्या सदस्यासाठी वाईट असू द्या किंवा चांगला असू द्या, जो कोणता विचार तुम्ही जास्त वेळ करता अगदी म्हणजे कॉन्सन्ट्रेशन एकाग्र होऊन, तर त्यावेळेला तो जो विचार असतो तो सबकॉन्शियस माइंडमध्ये जात असतो. आणि जेव्हा एखादी गोष्ट, एखादा विचार आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जातो तेव्हा फ्युचरमध्ये, भविष्यामध्ये तो सत्यात उतरतो. आपलं भविष्य म्हणून, आपलं फ्युचर म्हणून तो आपल्या आयुष्यामध्ये येत असतो. त्याच्यामुळे बघा, हे काही नवीन नाहीये. तुम्ही आठवा, आपली आजी, आपली पणजी आणि आजकाल आपली आई सुद्धा नेहमी मुलांना सांगते, काय रे देवाने तोंड दिलं आहे म्हणून काही सुद्धा बोलतोस का? नेहमी तोंडातून चांगलं बोलावं, आपल्याला चांगलं बोलण्यासाठी देवाने तोंड दिलेलं आहे. हे आपण आपल्या आजी पणजी किंवा जी मोठी मंडळी आहेत त्यांच्याकडून लहानपणापासून आतापर्यंत एक वेळा तरी ऐकलेलं असेल. तर ह्या गोष्टी ते का म्हणतात? कारण याच्याकडे म्हणजे याच्यासाठी आपल्याकडे काय सांगितलं जातं की दिवसभरामध्ये अशी एक वेळ असते की त्यावेळेला सरस्वती माता आपल्या जिभेवर येते म्हणतात आणि त्यावेळेला आपण जी गोष्ट बोलू तर ती सत्यात उतरते. त्याच्यामुळे नेहमी सांगितलं जातं की चांगलं बोला, सकारात्मक बोला. दुसरं म्हणजे तुम्ही ज्या घरामध्ये राहता, ज्या वास्तूमध्ये राहता, ते स्वतःचा असू द्या किंवा भाड्याचा असू द्या, तुम्ही ज्या कोणत्या गोष्टी तोंडामधून काढता, चांगल्या असू द्यात किंवा वाईट असू द्यात, प्रत्येक गोष्टीला तुमची जी वास्तू असते, जी वास्तुदेवता असते आपल्या घरामध्ये, तर ती वास्तुदेवता तथास्तु म्हणत असते. मग तुम्ही जर वाईट गोष्टी काढल्या तर वाईट गोष्टीसाठी तथास्तु म्हणेल, त्या भविष्यामध्ये तुमच्याच आयुष्यामध्ये घडतील. चांगल्या गोष्टी बोलल्या तर चांगल्या गोष्टींना तथास्तु म्हणते, भविष्यामध्ये तुमच्याच आयुष्यात घडतील, असं आपल्याला सांगितलं जायचं. पण आकर्षणाचा नियम, आकर्षणाचा सिद्धांत काय सांगतो की तुम्ही जे विचार करता आणि विश्वास ठेवून विचार करता, नंतर ती इच्छा किंवा तो विचार तुमचा ते कार्य पूर्ण होण्यासाठी ऍक्शन घेता, जेव्हा तुमच्यापर्यंत संधी येते, जेव्हा तुम्ही ऍक्शन घेता तर ती गोष्ट जी आहे ती सत्यामध्ये उतरते. त्याच्यामुळे लॉ ऑफ अट्रॅक्शनवर तुमचा विश्वास असेल किंवा तुमचा विश्वास नसेल, आपल्या प्रत्येकासाठी ही ब्रह्मांडीय ऊर्जा, हा आकर्षणाचा सिद्धांत काम करत असतो. भलेही मग ते नकारात्मक विचार असू द्यात किंवा सकारात्मक विचार असू द्यात. म्हणून नेहमी म्हटलं जातं की सकारात्मक राहा, म्हणजे सकारात्मक गोष्टी, सकारात्मक लोक, सकारात्मकता तुमच्याकडे आकर्षित होईल. आणि जेव्हा तुम्ही निगेटिव्हिटी घेऊन तुम्ही राहता तेव्हा नकारात्मक लोक, नकारात्मक वातावरण आणि नकारात्मक गोष्टीच तुम्ही अट्रॅक्ट करता, म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये तेच होत राहतं. आता बऱ्याच जणांच्या लाईफमध्ये बघा खूप सारा प्रॉब्लेम असतो की जसं की नवरा व्यवस्थित काम करत नसेल, पंधरा दिवस काम करतो, पंधरा दिवस घरात बसतो, किंवा एखाद्याचा मुलगा काही व्यसन करत असेल तर घरामध्ये ते काय, माझा मुलगा व्यसन करतो, माझा मुलगा खूप व्यसन करतो, माझे मिस्टर व्यसन करतात, माझा मुलगा कामच करत नाही, माझा मुलगा अभ्यासच करत नाही. म्हणजे आपण कोणत्या गोष्टी म्हणतोय की अगदी जोर देऊन फोनवर असू द्यात, घरामध्ये असू द्यात, स्वतःच्या मनात सुद्धा बोलताना बऱ्याच वेळ काय करू मी, माझा मुलगा अभ्यासच करत नाही. मग तुम्ही जे वारंवार जी गोष्ट बोलत आहात तीच पुढे भविष्यामध्ये होणार आहे. कारण का तुम्ही तीच गोष्ट वारंवार वारंवार रिपीट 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 बोलून तुम्ही ती मॅनिफेस्ट करताय. ठीक आहे, तुमचा मुलगा अभ्यास करत नाहीये हे शंभर टक्के खरं खरं आहे, ही रियालिटी आहे. पण तुम्हाला काय करायचं की तुमचा मुलगा अभ्यास करावा यासाठी प्रयत्न करायचेत, ना की तो अभ्यास करत नाही, अभ्यास करत नाही, अभ्यास करत नाही. म्हणजे तो ऑलरेडी त्याच्याजवळ निगेटिव्हिटी आहे, तो अभ्यास करत नाही आणि हे तुम्ही नकारात्मक बोलून अजून निगेटिव्हिटी पोहोचवताय. म्हणजे किती निगेटिव्हिटी, मग तो कसा अभ्यास करेल. या उलट तुम्ही माझा मुलगा चांगला अभ्यास करतो, माझ्या मुलाला केलेला अभ्यास लक्षात राहतो, किंवा माझा मुलगा स्कूलमध्ये, त्याच्या क्लासमध्ये, त्याच्या वर्गामध्ये खूप हुशार आहे, माझा मुलगा वेळेवर सकाळी लवकर उठतो, अगदी म्हणजे व्यवस्थितपणे डे डे टू डे दररोज स्कूलमध्ये तो जातो, जे सगळं शिकवलं तो लक्षात ठेवतो, सिन्सिअरली घरी आल्यानंतर अभ्यास करतो. ह्या गोष्टी तुम्ही कधी बोलण्याचा प्रयत्न केला का? ह्या गोष्टी तुम्ही कधी बोलल्या का? नाही बोलल्या. तुम्ही निगेटिव्ह बोलले म्हणून तुमच्या आयुष्यामध्ये सगळं निगेटिव्हच होत आहे. आता ट्रिपल फाईव्ह ही टेक्निक काय आहे? तर ट्रिपल फाईव्ह टेक्निक म्हणजे five into double five manifestation technique म्हणजे काय, पाच दिवस कोणत्याही दिवसापासून, स्पेसिफिक असा कोणताही वार नाही, कोणत्याही दिवसापासून कंटिन्युटीमध्ये पाच दिवस तुम्हाला रोज पंचावन्न वेळा म्हणजे फिफ्टी फाय टाइम्स तुम्हाला तुमची कोणतीही एक इच्छा लिहायची आहे लिहायची आहे. पण ती इच्छा अशी अशी असावी की हंड्रेड पर्सेंट तुम्हाला तो कॉन्फिडन्स आहे. नाही तर आज पहिल्या दिवशी चला मला गाडी घ्यायची गाडी घ्यायची, आज खूप जोशमध्ये लिहिलं, दुसऱ्या दिवशी अरे नाही नाही मला गाडी नाही पाहिजे, मला ना घर पाहिजे, मग दुसऱ्या दिवशी मनामध्ये घर, मग तिसऱ्या दिवशी मनामध्ये नाही मला हा जॉब पाहिजे, मग चौथ्या दिवशी मनामध्ये नाही मला ही गोष्ट पाहिजे. असं नाही, अशी एक गोष्ट की तुम्ही हंड्रेड पर्सेंट त्याच्यामध्ये देताय की ती गोष्ट नाही, गाडी, त्या गाडीचं नाव काढलं की तुम्ही अगदी म्हणजे उत्साहित होता, आनंदित होता, तुमच्या ज्या निगेटिव्ह व्हायब्रेशन्स आहेत, कितीही म्हणजे वाईट परिस्थिती असू द्या, तुमच्या मनामध्ये आनंद, तुमच्या अंगावर आनंदाचे शहारे येतात, तुमच्या चेहऱ्यावर स्माईल येते. अशी कोणती तुमची एखादी इच्छा असेल, तुमची मनोकामना असेल, भलेही ती कोणती, तुम्हाला लग्न करायचंय, तुम्हाला चांगली हेल्थ हवी आहे, किंवा तुमच्या मुलाचं एखाद्या कॉलेजमध्ये सिलेक्शन व्हावं, तुमच्या मिस्टरांना जॉब लागावा, जगाच्या पाठीवर तुमची जी कोणती इच्छा असेल त्याच्यासाठी तुम्ही ही जी टेक्निक आहे ती करू शकता. आणि खरोखर ह्या गोष्टी ज्या आहेत ना त्या काम करतात, कारण हा कोणता जादू नाही, हा कोणता टोना नाही, कोणता उपाय नाही, काहीच नाही, तोडगा नाही. हा फक्त ही सगळी किमया आपल्या विचारांची आहे, आपल्या सकारात्मकतेची आहे. तुमचे जे विचार ज्याच्यावर तुम्ही कॉन्स्टंट राहता, ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे, जी पूर्ण होण्यासाठी तुम्ही ॲक्शन घेता, वारंवार त्याचा विचार करता, जेव्हा विचार करता तेव्हा तुम्ही व्हायब्रेशनमध्ये येता, तुम्ही अलाइनमेंटमध्ये येता, तुम्ही ह्या ब्रह्मांडाशी कनेक्ट करता, ह्या एनर्जीशी कनेक्ट करता. म्हणजे तेव्हा ती जी गोष्ट आहे, तुमचं जे आपण म्हणू शकतो स्वप्न जे आहे ते या ब्रह्मांडाला तुम्ही सांगताय. आणि जेव्हा कोणतीही गोष्ट बघा डायरेक्ट होत नसते, अगोदर ती कोणाच्या तरी मनामध्ये येते, तो विचार डोक्यामध्ये येतो आणि त्यानंतर ते व्हिज्युअलाइज करतात, कसं काय, हे कसं दिसेल, कसं असेल, काय नाही, आणि त्याच्यानंतर प्रत्यक्षात ती गोष्ट जी आहे ती घडवली जाते. जसं की बघा आता विमान असेल तर विमान काही डायरेक्ट आलं का? नाही. जे विमानाचा ज्यांनी शोध लावला सुरुवातीला त्यांच्या डोक्यामध्ये तो विचार आला, नंतर त्यांनी व्हिज्युअलाइज केलं म्हणजे विमान म्हणजे कसं असेल बरं, मग ते असं असेल, त्याच्यामध्ये इथून जायला पायऱ्या असतील, ते असं असेल, एवढ्या लांबीचं असेल, एवढ्या रुंदीचं, म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये त्यांनी सुरुवातीला विचार आला, ते पिक्चर त्यांनी क्रिएट केलं आणि त्यानंतर त्याच्यावर कृती केली, म्हणजे ॲक्शन घेतली, ते विमान नंतर तयार झालं. म्हणजे कोणतीही गोष्ट अगोदर डोक्यात येते, विचार येतात आणि त्यानंतर ती प्रत्यक्षात होत असते. त्याच्यामुळे म्हटलं जातं बघा कोणतीही गोष्ट दोन वेळा होत असते. तर तुमची कोणतीही इच्छा असेल तर कोणत्याही दिवसापासून पाच दिवस दररोज पंचावन्न वेळा, पहिल्या दिवशी तुम्ही जी इच्छा घेतली तीच इच्छा तुम्हाला पाच दिवस दररोज पंचावन्न वेळा लिहायची आहे. म्हणजे समजा आज आहे सोमवार, तर सोमवारी समजा एक तारीख आहे, मी एक तारखेला सोमवारी ट्रिपल फाईव्ह टेक्निक करायचं मी निश्चित केलं, तर आज सोमवारी एक तारखेला मी एक डे वन लिहिणार आणि पंचावन्न वेळा म्हणजे फिफ्टी फाईव्ह टाइम्स जी कोणती माझी विश आहे, जसं की मला माझं स्वतःचं घर घ्यायचं आहे, thank you universe, मी माझं स्वतःचं घर घेतलं आहे, किंवा thank you universe, मी माझ्या स्वतःच्या घरामध्ये माझ्या फॅमिलीसोबत आनंदाने राहत आहे. हे जे वाक्य आहे हे मला फिफ्टी फाईव्ह टाइम्स लिहायचं आहे पाच दिवस दररोज. आता एक तारखेला तुम्ही day one fifty five times लिहिलं, एकच इच्छा, एकच इच्छा पंचावन्न वेळा. परत दोन तारखेला मंगळवारी ती सेम इच्छा परत पंचावन्न वेळा, परत डे थ्रीला सेम तीच इच्छा पंचावन्न वेळा, परत सोमवार मंगळवार बुधवार गुरुवारी डे फोरला तीच इच्छा सेम पंचावन्न वेळा, आणि शुक्रवारी म्हणजे डे फाईव्ह परत तीच इच्छा जी आहे ती फिफ्टी फाय टाइम्स लिहायची पंचावन्न वेळा. अगदी क्लिअर आणि स्पष्ट सांगितलेलं आहे, परत त्याच त्याच कमेंट करू नका.
तर आपण हे लिहिलं, पाच दिवस आपले कंप्लीट झाले. त्याच्यानंतर काय करायचं, हे तुम्ही लिहिलं तर आता let go करायचं आहे. Let go म्हणजे तुमचं जे स्वप्न आहे ते विसरून जायचं ना, जायचं नाहीये. तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ज्या काही गोष्टी आहेत, जसं की एक्झाम देणं असेल किंवा काही गोष्टी असतील की त्या पूर्ण करण्यासाठी त्या ॲक्शन आपण घेत राहायच्या. पण let go म्हणजे काय करायचं की माझी इच्छा पूर्ण होण्यासाठी मी ही टेक्निक केली आहे, मी ट्रिपल फाईव्ह टेक्निक केली आहे, हे तुम्ही विसरून जायचं. विसरून जायचं म्हणजे काय करायचं की माझा या ब्रह्मांडावर, या ट्रिपल फाईव्ह टेक्निकवर माझा माझ्या स्वतःच्या सकारात्मक विचारांवर विश्वास आहे. ही गोष्ट मी ब्रह्मांडाला क्लिअर केली आहे की माझं इथे इथे घर आहे आणि माझ्या या घरात मी माझ्या फॅमिलीसोबत राहत आहे. म्हणजे कुठेतरी ब्रह्मांडामध्ये माझी ही इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा इच्छा पूर्ण करण्यासाठी काम जे आहे ते चालू झालेलं आहे, प्रोसेस सुरू झालेली आहे. कारण का, कोणतीही गोष्ट दोन वेळा होते, अगोदर तुमच्या विचारांमध्ये आणि नंतर ती प्रत्यक्षामध्ये. तुमच्या मनामध्ये विचार आलाय तुम्हाला घर घ्यायचंय म्हणजे ती गोष्ट प्रत्यक्षात येणार आहे. ब्रह्मांडामध्ये ते तुमचं घर कुठेतरी बनायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आपण हे आता तुम्ही विसरून गेलं, let go केलं की मी ट्रिपल फाईव्ह टेक्निक केलेली आहे हे तुम्ही आता विसरून गेला. तुम्ही मग काय की चला मला घर घेण्यासाठी नवीन नवीन तुम्ही घरं बघणं किंवा कुठून तुम्हाला लोन वगैरे काही करायचे असेल तर ते प्रयत्न करणं किंवा काय ज्या दुसऱ्या गोष्टी असतील की ह्याला त्याला विचारणं की कुठे चांगलं आहे काय, जे म्हणजे त्या ॲक्शन्स आहेत त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. किंवा मग तुम्हाला समजा वीस लाखाचं घर घ्यायचं आहे, मग त्याच्यासाठी तुम्हाला कमी पगाराचा जॉब आहे, मग तुम्हाला काय की मला याच्यापेक्षा थोडा चांगला जॉब शोधावा लागेल, मग रिझ्यूम वेगवेगळ्या कंपनीमध्ये देणं, याच्यापेक्षा जास्त पगाराचा जॉब मिळेल का, कुठे मिळेल का, याची तुम्ही कुठेतरी म्हणजे विचारपूस करणं किंवा ट्राय करणं दुसऱ्या जॉबसाठी, नक्कीच तुम्हाला तो जॉब मिळेल. म्हणजे ॲक्शन्स आपण घेत राहायच्या, जी इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठीच्या ॲक्शन्स घेत राहायच्या. आपोआप तुम्ही let go केलं की तुमची जी इच्छा आहे ती तुमच्याकडे चुंबकासारखी आकर्षित होणार. असं काय होईल की जेवढं तुम्ही इच्छेच्या मागे लागाल ती इच्छा पूर्ण होणार नाही, पुढे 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 जाईल. पण विश्वास ठेवून जेव्हा तुम्ही टेक्निक करून let go कराल तेव्हा अगदी चुंबकाप्रमाणे तुमची जी इच्छा आहे ती तुमच्याकडे आकर्षित होईल. ही ताकद आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची, ही ताकद आहे तुमच्या सकारात्मक विचाराची, ही ताकद आहे तुमच्या विश्वासाची आणि ही ताकद आहे आकर्षणाचा जो सिद्धांत आहे त्याची.
म्हणून अगदी तुम्ही मानत असाल लॉ ऑफ अट्रॅक्शन किंवा मानत नसाल, तुम्ही seva करताय, तुम्ही उपाय करताय, तुम्ही खूप काही करताय, पण तुम्हाला लिहिण्याची आवड असेल तर एक वेळा तरी ट्रिपल फाईव्ह manifestation technique करा, यावर विश्वास ठेवा, सकारात्मक विचार करा. बघा तुमची जी इच्छा आहे, मनोकामना आहे, बऱ्याच वेळेला तर अगदी या पाच दिवसांमध्ये पूर्ण होईल. पाच दिवसांमध्ये म्हणजे खूप दिवसापासून रखडलेलं एखादं काम आहे ते पूर्ण होत नाही, तर या पाच दिवसांमध्ये ते होऊन जाईल. पण आता घर असेल किंवा गाडी असेल तर या गोष्टींना बघा एक टाइम पिरियड लागतो की हा मग ते आपण बघणार घेणार, पण त्याच्यामध्ये जे येणारे ऑब्स्टिकल्स आहेत, ज्या अडचणी आहेत त्या दूर होतील आणि नक्कीच तुमची मनोकामना पूर्ण होईल. ताई असाल, दादा असाल, मुलं असाल, मुली असाल, जगाच्या पाठीवर तुमच्या कोणत्याही इच्छेसाठी तुम्ही ही टेक्निक करा. पिरियड्स असू द्या, सुतक असू द्या, काहीही संबंध नाही, कोणताही नियम नाही, कधीही करा. फक्त पाच दिवस तुमचा लिहिण्याचा जो टायमिंग आहे तो एकच ठेवा. म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही जर दुपारी एक वाजता लिहिलं तर पाचही दिवस दुपारी एक वाजताच लिहा. वही यासाठी तुम्ही नवीन घेऊ शकता किंवा तुमच्याकडे एखादी जुनी वही असेल तर तुम्ही ती सुद्धा घेऊ शकता. जी वही तुम्ही वापरली आहे, ज्याच्यामध्ये ही टेक्निक केली आहे, त्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की कोणी बघेल, माझं कोणी वाचेल, तर हे तुम्ही प्रवाहित करू शकता कुठेही, किंवा याच वहीमध्ये नंतर तुम्हाला दुसरी कोणती टेक्निक करायची असेल, ग्रॅटिट्यूड करायचं असेल किंवा परत एकदा तुम्हाला ट्रिपल फाईव्ह दुसऱ्या एखाद्या इच्छेसाठी करायची असेल तर त्यासाठी तुम्ही याच वहीचा किंवा रजिस्टरचा वापर करू शकता. पेन जो आहे तो तुम्ही ब्लू वापरू शकता. Thank you, धन्यवाद.